नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत गुळ घालून केलेले मुगडाळीचे पौष्टिक लाडू. हे मुगडाळीचे लाडू मस्त दाणेदार तर होतातच, शिवाय चवीला अप्रतिम लागतात. हे मुगडाळीचे लाडू आपण मुलांच्या खाऊच्या डब्यात देण्यासाठी करू शकतो किंवा घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंतच्या मधल्या वेळेतल्या भुकेसाठी एक वेळ करून हवाबंद डब्यात भरून महिनाभरासाठी ठेवू शकतो. आपल्या चॅनलवर अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या पौष्टिक लाडूच्या रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या सर्व लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. लाडू करण्यासाठी सुरुवातीला आधी आपण डाळ भाजून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये अर्धा किलो मुगडाळ घेतलेले आहे. मुगडाळ मी कॉटनच्या स्वच्छ ओल्या कपड्याने पुसून घेतलेले आहे. तुम्हाला हवं तर डाळ धुवून त्यातलं पाणी निथळून काढून तुम्ही डाळ कोरडी करून मग भाजून घेतलीत तरीही चालेल. गॅसची फ्लेम मी लोपेक्षा किंचित मोठी ठेवलेली आहे आणि मीडियमपेक्षा बरीचशी कमी केलेली आहे. डाळ भाजण्यासाठी मी इथं घेतलेली कढई मोठी आहे म्हणून मी एकाच वेळी अर्धा किलो डाळ भाजून घेत आहे. तुम्ही घेतलेलं भांडं जर लहान असेल तर दोन बॅचेसमध्ये डाळ भाजून घ्या, म्हणजे ती छान एकसारखी भाजली जाईल. अर्धा किलो मुगडाळ म्हणजे अडीचशे एम एलच्या कपने मोजाल तर बरोबर दोन कप मुगडाळ होते. आता आपण चमच्याने असं सतत ढवळत राहून डाळ छान एकसारख्या रंगावर भाजून घ्यायची आहे. मुगडाळ बारीक असते, भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही. दहा ते बारा मिनिटं असं आपण सतत ढवळत राहूया आणि डाळ छान भाजून घेऊया. डाळ आपल्याला करपू द्यायची नाहीये, पण ती छान भाजली गेली पाहिजे. बघा, बरोबर दहा ते बारा मिनिटं मी कमी फ्लेमवर डाळ अगदी छान एकसारखी भाजून घेतलेली आहे. बघा, डाळ अजिबात न करपता अगदी छान भाजली गेलेली आहे. अगदी हलका रंग बदललेला आहे. आपल्याला मुगडाळ अशीच छान भाजून घ्यायची आहे. आता आपण भाजून घेतलेली मुगडाळ एका ताटामध्ये काढून घेऊया. ती पूर्णपणे गार होऊ द्या आणि मग आपण पुढची तयारी करूया. बघा, आपण भाजून गार करून घेतलेली मुगडाळ इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. डाळ आता पूर्णपणे गार झालेली आहे. आपल्याला ही डाळ मिक्सरला लावून हिचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. पण पीठ करताना अगदी बारीक करायचं नाहीये. जसा बारीक रवा असतो तसे आपण रवाळ डाळ दळून घेणार आहोत. आपण मिक्सरला मुगडाळ लावून घेतली होती आणि तयार झालेलं पीठ इथं मी एका मोठ्या चाळणीवर काढून घेतलेलं आहे. बघा, पीठ अगदी छान रवाळ दळलं गेलेलं आहे आणि चाळण देखील मोठ्या होलचे आहे. आपल्याला पीठ रवाळ हवंय तरी देखील आपण चाळणीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये जर कुठे मोठी डाळीचे तुकडे असतील तर ते गाळले जातील. बघा, इतका जाडसर गाळ शिल्लक राहिलेला आहे. आता आपण जी डाळ शिल्लक आहे त्यामध्ये हा गाळ टाकून पुन्हा दळून घेऊया. इथं मी गॅसवर कढईमध्ये पाच टेबलस्पून साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचित मोठे ठेवलेले आहे. आता आपण तयार करून घेतलेलं मुगडाळीचं पीठ सगळं यामध्ये काढून घेणार आहोत आणि आता आपण हे पीठ अगदी छान खमंग भाजून घ्यायचं आहे. अगदी कमी फ्लेमवरच आपण हे पीठ भाजून घेणार आहोत. हे मुगडाळीचे लाडूचं विशेष म्हणजे आपल्याला हे लाडू अगदी कमी तुपामध्ये करता येतात. पीठ आपण तुपामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. झालेल्या गुठळ्या आपण चमच्याने प्रेस करून त्या मोडून घ्यायच्या आहेत आणि पीठ कमी फ्लेमवरच छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. असं आपण सतत ढवळत राहूया म्हणजे पीठ अगदी छान भाजलं जाईल.
आपण आधी डाळ भाजून घेतली होती, त्यामुळे पीठ आपल्याला खूप वीस पंचवीस मिनिटं भाजायचं नाही आहे. अगदी छान खमंग सुगंध सुटेपर्यंतच आपण पीठ भाजून घेणार आहोत. डाळ न भाजता जर आपण पीठ केलं असतं तर ते पीठ आपल्याला खूप जास्त वेळ भाजून घ्यावं लागलं असतं. आधी डाळ भाजून घेतली म्हणजे पीठ आपल्याला खूप जास्त वेळ भाजावं लागत नाही. पीठ भाजायला घेऊन बरोबर बारा मिनिटं झालेले आहेत. पीठ मी कमी फ्लेमवर अगदी छान खमंग भाजून घेतलेलं आहे. पीठ भाजण्यासाठी इथं आपण बरोबर पाच टेबलस्पून साजूक तूप वापरलेलं आहे, पण तूप मोजून घेताना मी पातळ करून मोजून घेतलेलं आहे. पाच टेबलस्पून साजूक तूप अर्धा किलो मुगडाळीच्या लाडूसाठी अगदी बरोबर आहे. बघा, पीठ अगदी छान भाजलं गेलं आहे, आधीपेक्षा हलका रंग बदललेला आहे. आता आपण भाजून घेतलेलं पीठ एका ताटामध्ये काढून घेऊया आणि ते थोडं गार होऊ द्या. आपण भाजून घेतलेलं मुगडाळीचं पीठ इथं मी भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि पीठ आता पूर्णपणे गार झालेलं आहे. रंगावरून तुम्ही पाहू शकता पीठ किती छान भाजलं गेलेलं आहे. बघा, पीठ अगदी पूर्णपणे गार झालेलं आहे. आता आपण यामध्ये एक टीस्पून वेलची जायफळ पावडर घालूया स्वादासाठी आणि यानंतर आपण यामध्ये दीड कप बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. इथं मी गूळ ऑर्गॅनिक घेतलेला आहे आणि गूळ यामध्ये घालताना अगदी बारीक चिरूनच घालायचा आहे किंवा तुम्ही किसून घातलं तरीही चालेल. म्हणजे आपण जेव्हा हे मिश्रण मिक्स करतो तेव्हा त्यामध्ये गूळ अगदी पटकन विरघळला जातो. आता आपण सगळी साहित्य चमच्याने अशा पद्धतीने छान एकजीव करून घेऊया. बघा, आपण घेतलेली सगळी साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालेली आहेत. आता आपल्याला हे मिश्रण पुन्हा एक वेळ मिक्सरला लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपण यामध्ये घातलेला गूळ यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. आपण तयार करून घेतलेलं लाडूचं मिश्रण इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तयार मिश्रण आपण थोडं थोडं करून मिक्सरला लावून फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपण यामध्ये घातलेला गूळ पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होईल आणि आपल्याला लाडू अगदी सहज वळता येतील. मिक्सरला लावताना आपण मिक्सर सलग न फिरवता बंद चालू बंद चालू करून हे मिश्रण फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्सरचं भांडं गरम होणार नाही आणि गूळ वितळला जाणार नाही, व्यवस्थित मिक्स होईल, त्याचा घट्ट गोळा तयार होणार नाही. आपण तयार करून घेतलेलं लाडूचं सगळं मिश्रण मी थोडं थोडं करून मिक्सरला लावून घेतलं आणि त्यानंतर इथं मी ते भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. बघा, आपलं तयार मिश्रण अगदी व्यवस्थित झालेलं आहे. संपूर्ण गूळ यामध्ये विरघळला गेलेला आहे. आता या मिश्रणाचे मध्ये मध्ये गोळे तयार झालेले आहेत, ते आपण हाताने अशा पद्धतीने फोडून घेऊया आणि सगळं मिश्रण छान एकसारखं करून घेऊया. लाडूच्या मिश्रणातल्या सगळ्या गाठी मोडून घेतल्यात. आता आपण लाडू वळला जातोय का बघूया. बघा, अगदी सहज वळला जातो आहे. अजिबात साजूक तूप घालायची गरज नाही आहे. पण तुम्ही घेतलेलं मिश्रण जर कोरडं झालं असेल, लाडू वळला जात नसेल तर इथं तुम्ही एखाद दोन चमचे पा-, साजूक तूप पातळ करून घालू शकता. पण तूप आधी एक चमचा घालायचं, मिक्स करायचं, लाडू वळतोय का बघायचा आणि मगच एखादा चमचा अजून साजूक तूप घालायचा आहे. मी आधीच पाच टेबलस्पून साजूक तूप घातलं होतं, त्यामुळे अजून जास्तीचं तूप घालायची गरज नाही आहे. आता आपण लाडू वळून घेऊया. लाडू जेवढा तुम्हाला लहान मोठा हवा असेल तेवढं मिश्रण हातावर घ्या. सजावटीसाठी इथं मी एक मनुका लावलेली आहे आणि घट्ट दाबून लाडू वळून घ्या. बघा, अगदी लाडू सहज वळला जातोय. जास्तीचं तूप घालायची अजिबात गरज नाही आहे. शेवटचा लाडू देखील अगदी सहज वळला जातो. मिश्रण अजिबात कोरडं होत नाही.
बघा, लाडू वळून झाला की यानंतर आपण हातावर असा गोल फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे लाडूला छान एकसारखा आकार पण येतो आणि लाडू चमकदार देखील बनतो. रंग पण बघा किती सुरेख आलेला आहे. आपण यामध्ये ऑर्गॅनिक गूळ वापरलेला आहे, त्यामुळे हे लाडू अजूनच पौष्टिक होतात. बघा, सुंदर असा आपला लाडू तयार आहे. आपल्या चॅनलवर अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या पौष्टिक लाडूच्या रेसिपीज उपलब्ध आहेत. मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू, उन्हाळ्यातील लाडू, पावसाळ्यातील लाडू या सर्व लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या रेसिपीज तुम्ही पाहू शकता. बघा, दुसराही लाडू अगदी पटकन वळला गेलेला आहे आणि आता आपण तो हातावर अशा पद्धतीने गोल फिरवून घेऊया. हे लाडू तुम्ही एक वेळ करून महिनाभरासाठी हवाबंद डब्यात भरून ठेवू शकता. बघा, सुंदर असा लाडू तयार आहे. अशाच पद्धतीने आपण सगळे लाडू करून घेऊया. बघा, तयार मुगडाळीचे लाडू इथं मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. पाहूनच तुमच्या लक्षात येईल की आपले लाडू किती छान झालेले आहेत. रंग पण सुरेख आलेला आहे आणि सगळे लाडू मस्त एकसारखे झालेले आहेत. यातला एक लाडू मी तुम्हाला तोडून पण दाखवते. बघा, पाहूनच तुमच्या लक्षात येईल की आपले लाडू किती छान झालेले आहे. आतून टेक्स्चर पण बघा, मस्त दाणेदार असे आपले लाडू तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने हे मुगडाळीचे लाडू तुम्ही घरी नक्की करून बघा. तुम्हाला आवडले तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.